नमस्कार, मी सुवर्णा. बातमी आणि बरंच काही मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीलाच एक मोठी बातमी आपण बघणार आहोत. ही Mamata Banerjee यांच्या संदर्भातली बातमी आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री Mamata Banerjee महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी राज्यातील नेत्यांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली. भाजप विरोधी मोट बांधण्याकरता त्यांनी वरिष्ठ नेत्यांच्या भेटी घेतल्या. मात्र या दरम्यान पत्रकारांशी संवाद साधताना त्यांना राष्ट्रगीताच्या सन्मानाचा मात्र विसर पडल्याचं बघायला मिळालं. त्यांनी राष्ट्रगीत म्हणायला सुरुवात केली, पण त्यांनी राष्ट्रगीत अर्धवटच गायलं. ममतांनी राष्ट्रगीत अर्धवट बोलून त्या थांबल्या, इतकंच नाही तर त्यांनी खाली बसूनही राष्ट्रगीत गायलं. राष्ट्रगीत खाली बसून म्हणणं आणि अर्धवट सोडणं हा कायद्यानं गुन्हा आहे, याचा विसर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता दीदींना पडल्याचं बघायला मिळालं. ममता दीदींनी खाली बसूनच राष्ट्रगीत गायलं, त्यांनी अर्धवट राष्ट्रगीत गायलं आणि अर्धवट राष्ट्रगीत गाऊन त्या तिथेच थांबल्या. कायद्यानं या दोन्ही गोष्टी चूक आहेत. एकतर राष्ट्रगीत खाली बसून म्हणणं आणि ते अर्धवट सोडणं, त्यामुळे राष्ट्रगीताचा अवमान ममता दीदींकडून झाला आहे अशा चर्चा होत आहेत.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग। जय महाराष्ट्र, जय बंगाल, जय भारत। जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग। जय महाराष्ट्र, जय बंगाल, जय भारत। जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग। जय महाराष्ट्र, जय बंगाल, जय भारत।
हा व्हिडिओ आपण पाहिला Mamata Banerjee यांचा. खाली बसून पहिलं वाक्य राष्ट्रगीताचं त्या म्हणाल्या, गायल्या आणि त्यानंतर उभं राहून त्यांनी अर्धवटच राष्ट्रगीत गायलं आणि ते सोडून दिलं. राष्ट्रगीताच्या अवमानाबाबत कायदा काय सांगतो जाणून घेऊयात कायदेतज्ञ उदय वारुंजीकर यांच्याकडून.
आपल्या राज्यघटनेमध्ये जसं आपण फंडामेंटल राईट्स म्हणजे मूलभूत अधिकार म्हणतो, तसे आपल्याकडे फंडामेंटल ड्युटी म्हणजे मूलभूत कर्तव्य. त्या मूलभूत कर्तव्यामध्ये एक कर्तव्य असं आहे अनुच्छेद 51 अ च्या अ प्रमाणे की जे राष्ट्रगीत आहे, जो राष्ट्रीय झेंडा आहे आणि जे राष्ट्रीय मानचिन्ह आहे त्याचं आपण जे काय आहे ते योग्य पद्धतीनं त्याचा आदर करायला पाहिजे. त्याचप्रमाणे केंद्रीय पातळीवरती असणारा Prevention of Insult to National Honour Act या नावाचा 1971 सालातला कायदा आहे. ज्या 1971 सालातल्या कायद्यामध्ये कलम 3 असं म्हणतं की एखाद्या ठिकाणी राष्ट्रगीत चालू असताना ते राष्ट्रगीत म्हणायला प्रतिबंध करणं किंवा जी लोक म्हणतायत त्या लोकांना अडथळा निर्माण होईल असं काहीतरी केलं तर तो गुन्हा धरला जातो, ज्याला 3 वर्षापर्यंतची सजा त्या कायद्यामध्ये ठोठवली जाऊ शकते.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. प्रवीणजी, ममता दीदी एकतर स्वतःच राष्ट्रगीत म्हणायला सुरुवात केलं, आधी बसून म्हटलं, मग ते अर्धवट म्हणून सोडून दिलं. कुठेतरी राष्ट्रगीताचा अवमान झालाय अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. तुम्ही काय सांगाल, राजकीय गणित सोडवायच्या घाईमध्ये ही गोष्ट घडून गेली?
आपलं म्हणणं अत्यंत रास्त आहे की राजकीय हव्यासापोटी, गणितापोटी आपलं राष्ट्रप्रेम, आपला राष्ट्राचा स्वाभिमान गहाण ठेवण्याचं काम Mamata Banerjee यांच्या वक्तव्यातनं झालेलं दिसतंय. आणि कायदेतज्ञ उदय वारुंजीकर यांनी अत्यंत स्पष्टपणे मी आता ऐकलं, सांगितलं की जनगण म्हणताना अडथळा आणणं हाच गुन्हा आहे. मग ह्याच्यापेक्षा डबल गुन्हा त्यांनी केलाय. एक तर त्या जनगण मनन बोलताना खाली बसलेल्या होत्या, त्यानंतर जनगण अर्धवट उठल्या, परत 4 ओळी करून अर्धवट जनगण मन सोडलं. मला तर वाटतं ममता बॅनर्जीवर तात्काळ इथे गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण देशप्रेमासाठीच सगळं असतं. तुमचं राजकारण शेवटी देशाच्या स्वाभिमानापलीकडे नसतं. आणि हे राजकारण्यांनी एवढे काय त्याला बोलतात व्यापलेले आहेत की त्यांना देश, राष्ट्रगीत, आपलं नीती नियम, संकेत सगळं गुंडाळून या ठिकाणी ठेवलेलं आहे. माझी विरोधी पक्षनेता म्हणून मागणी आहे, मुंबई पोलिसांनी या प्रकरणी सतर्कता दाखवावी, झालेला ममता बॅनर्जीचा प्रसंग तपासून घ्यावा आणि तात्काळ त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. नंतर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे साहेबांच्या बाबतीत असं मत होईल की प्रखर राष्ट्राभिमानी असणारे बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव हिंदू हृदय सम्राटांचे, जेव्हा देशाच्या बाबतीत राष्ट्रगीताचा अवमान होताना पण केवळ आपल्या राजकारणापोटी ममता दिदींना वाचवण्याचं काम केलं, किंबहुना दुर्लक्ष केलं, अशा प्रकारचे पापाचे धनी सुद्धा या ठिकाणी सरकारचे प्रमुख म्हणून ते होऊ शकतात. आणि म्हणून माझी मुख्यमंत्र्यांकडे, गृहमंत्र्यांकडे मागणी आहे की ममता बॅनर्जीवर तात्काळ गुन्हा दाखल करावा.
नक्की प्रवीणजी, आभार, आपण सविस्तर न्यूज 18 लोकमतशी बोललात आणि आपली प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर आपल्यासोबत होते. ममता बॅनर्जींनी राष्ट्रगीताचा अवमान केलेला आहे. गृहमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी तात्काळ याची दखल घ्यावी आणि पोलिसांनी यावर गुन्हा दाखल करावा, कारवाई करावी अशी मागणी प्रवीण दरेकर यांनी केलेली आहे. ममता दिदी या प्रसारमाध्यमांशी संवाद साधत होता त्यावेळी स्वतःच त्या राष्ट्रगीत म्हणायला त्यांनी सुरुवात केली. आधी बसून त्यांनी पहिली ओळ म्हटली आणि त्यानंतर उभं राहून पुढच्या 4 ओळी म्हटल्या आणि नंतर स्वतःच अर्धवट ठेवून त्या तिथून निघून गेलेल्या आहेत. राष्ट्रगीताचा अवमान झालेला आहे. कायदा काय सांगतो हेही आपण कायदेतज्ञांकडून ऐकलेलं आहे. स्वतः अर्धवट राष्ट्रगीत म्हणणं, असा त्याचा अनादर करणं किंवा दुसऱ्याला राष्ट्रगीत म्हणण्यापासून रोखणं, अर्धवट थांबवणं हा कायद्यानं गुन्हा आहे. आणि जसं मूलभूत जबाबदाऱ्यांविषयी, मूलभूत हक्कांविषयी आपण बोलतो, तसंच मूलभूत कर्तव्य सुद्धा कायद्यानं सांगितलेली आहेत आणि ती पाळणं भारतामध्ये बंधनकारक आहे. तर हा जो विषय आहे तो मूलभूत कर्तव्यांमध्ये येतो आणि कर्तव्याचा विसर पडणं हे अयोग्य आहे. राष्ट्रीय झेंड्याचा सन्मान करणं, राष्ट्रीय मानचिन्हांचा आदर करणं आणि राष्ट्रगीताचा अवमान न होऊ देणं अशा अनेक गोष्टी कर्तव्यामध्ये मोडतात, राष्ट्रीय कर्तव्यामध्ये मोडतात. कायदेतज्ञ उदय वारुंजीकर काय म्हणाले आपण पुन्हा एकदा ऐकूया, पाहूया.
आपल्या राज्यघटनेमध्ये जसं आपण फंडामेंटल राईट्स म्हणजे मूलभूत अधिकार म्हणतो, तसे आपल्याकडे फंडामेंटल ड्युटी म्हणजे मूलभूत कर्तव्य. त्या मूलभूत कर्तव्यामध्ये एक कर्तव्य असं आहे अनुच्छेद 51 अ च्या अ प्रमाणे की जे राष्ट्रगीत आहे, जो राष्ट्रीय झेंडा आहे आणि जे राष्ट्रीय मानचिन्ह आहे त्याचं आपण जे काय आहे ते योग्य पद्धतीनं त्याचा आदर करायला पाहिजे. त्याचप्रमाणे केंद्रीय पातळीवरती असणारा Prevention of Insult to National Honour Act या नावाचा 1971 सालातला कायदा आहे. ज्या 1971 सालातल्या कायद्यामध्ये कलम 3 असं म्हणतं की एखाद्या ठिकाणी राष्ट्रगीत चालू असताना ते राष्ट्रगीत म्हणायला प्रतिबंध करणं किंवा जी लोक म्हणतायत त्या लोकांना अडथळा निर्माण होईल असं काहीतरी केलं तर तो गुन्हा धरला जातो, ज्याला 3 वर्षापर्यंतची सजा त्या कायद्यामध्ये ठोठवली जाऊ शकते.
बातमी आहे अहमदनगरमधून. शासकीय रुग्णालय जळीतकांड प्रकरणातली ही बातमी आहे. शासकीय रुग्णालय जळीतकांडात 14 निष्पाप रुग्णांचा बळी गेलेला होता. या प्रकरणात अजून अहवाल आलेला नाही, पण या रुग्णालयाबाबत एक मोठा अहवाल न्यूज 18 लोकमतच्या हाती लागलाय. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर पोखरणा यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी असा अहवाल ऑक्टोबर महिन्यात देण्यात आलेला होता. म्हणजे आगीची दुर्घटना घडण्याच्या महिनाभर आधी हा अहवाल आहे. सीसीटीव्ही आणि मोहोळकर बदली प्रकरणामध्ये त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आला होता, पण त्या अहवालावर कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. डॉक्टर पोखरणा यांच्या कारभारावर अनेक वेळा प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत, असंच हा अहवाल स्पष्ट करतो. अहमदनगरमध्ये आगीची दुर्घटना घडलेली होती आणि त्यानंतर नेमकी चूक कुठे राहिली, हलगर्जीपणा कुठे झाला याच्याविषयीची चौकशी सुरू झाली, पण आत्ता माहिती समोर येते ती अधिक धक्कादायक आहे. आमचे प्रतिनिधी साहेबराव कोकणे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. साहेबराव, न्यूज 18 लोकमतच्या हाती जो अहवाल आलाय किंवा जी बातमी आली आहे ती हेच स्पष्ट करते की वारंवार पोखरणा यांच्यावर हलगर्जीपणाचा ठपका ठेवला गेलाय. म्हणजे अशा प्रकारची कृती त्यांच्याकडनं याआधीही झालेली आहे की त्यांचं लक्ष नसणं, हलगर्जीपणा त्यांनी करणं आणि पुन्हा एकदा या जळीतकांड प्रकरणामध्ये सुद्धा तेच बघायला मिळत आहे.
या सगळ्या प्रकरणावरती आपण जर पाहिलं किंवा जळीत काळामध्ये जे काही 14 रुग्णांचे मृत्यू पावले होते, त्यानंतरच्या काळामध्ये जो ठपका ती चौकशी चालू होती, त्याच्यावरती अहवाल काल जो आहे तो सचिवांक गेलेला आहे. त्यामुळे राजेश टोपे किंवा सचिव कारवाई करतील. परंतु मुद्दा असा आहे की यापूर्वीही ज्या 6 नोव्हेंबरला ही घटना घडली, 6 ऑक्टोबरला एक अहवाल गेला होता सचिवांना की हे पोखरणा जे आहे तर त्यांच्या विरोधामध्ये 7 तक्रारी आल्या होत्या.
हो हो.
7 पैकी 2 तक्रारीमध्ये सुनील पोखरणा हे दोषी आढळले होते, त्यांच्यावरती सक्तीची कारवाई करावी असा अहवाल हा शासनाला गेला होता, सचिवांना गेला होता, परंतु त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. या सगळ्या प्रकरणामध्ये वारंवार जेव्हापासून पोखरणा नगरच्या अहमदनगर सिव्हिलचे सर्जन झालेले आहे तेव्हापासून ते वादग्रस्त आहेत, अनेक तक्रारी त्यांच्या विरोधामध्ये आहेत, परंतु आज तागायत त्यांच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. याच्यामुळे मुद्दा असा आहे की सुनील पोखरणा यांना कोण वाचवतो हा एक तरी मुद्दा असला तरी जो मुद्दा आता पुढे येणार आहे, कारण ज्या प्रमाणावरती जळीतकांड झालं त्याच्यामध्ये हलगर्जीपणा म्हणून तो ठपका ठेवला जाईल, कारण कोणाला तरी जबाबदारी फिक्स करावी लागेल. हा अपघात नाही, अपघात जरी असला पण याच्यामध्ये निकलाचेपणा, जेव्हा सुरक्षा यंत्रणा जे बसवायला पाहिजे होते अग्निरोधक, ती बसवले गेलेली नाही, त्यामुळे हे कुठेतरी जबाबदारी फिक्स करावं लागेल. कारण जे नर्स डॉक्टर जे होते ते तात्पुरते तिथं होते आणि त्यांनी त्याचा निष्काळजीपणा केला. पण मेजर इश्यू असा आहे की आग लागल्यावरती जी यंत्रणा पाहिजे होती ती का बसवली गेली नाही, हा त्याच्यामधला मुद्दा आहे. त्यामुळं जो चौकशी अहवाल जो आहे तो राज्य शासन डिक्लेअर करेल. परंतु वेळोवेळी पोखरणा यांच्या विरोधामध्ये ज्या काही मागण्या, चौकशी मागण्या आल्या होत्या, याच्यामध्ये 2 मुद्दे आहेत. त्यांनी नियमबाह्य एक नियुक्ती दिली होती, त्याच्यामध्ये ते दोषी आहेत आणि सीसीटीव्ही खरेदी विक्रीमध्ये त्यांना पण त्यामध्ये दोषी झालेलं आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये सीसीटीव्ही प्रकरणाची चौकशी सध्या दुसरी एक चौकशी अहमदनगरचे जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले यांच्या चालू आहे आणि आता जो अहवाल आहे त्यामुळे शासन दोन्ही अहवालावरती काय कारवाई करतं, कुणाला दोषी ठरतं हे पाहावं लागेल. परंतु सुनील पोखरणा यांना आतापर्यंत कोण पाठीशी घालतं हे पाहावं लागेल.
अगदी अगदी तुमचं हे जे साहेबराव शेवटचं वाक्य आहे ते फार महत्त्वाचं आहे आणि तोच प्रश्न सरतेशेवटी अनुत्तरित राहतो की पोखरणा यांना वारंवार कोण वाचवतं आहे, पाठीशी घालतं आहे किंवा वरदहस्त कुणाचा आहे त्यांच्यावर, असा प्रश्न नक्की पडतो आणि अर्थात या प्रश्नाच्या मुळाशी, त्याच्या उत्तराशी जाणं नितांत गरजेचं आहे. धन्यवाद साहेबराव. बातमी आता पाहणार आहोत डॉक्टरांच्या हलगर्जीपणाची. काल बीडीडी चाळीत झालेल्या सिलेंडरच्या स्फोटात जखमी चिमुकल्याचा दुर्दैवानं मृत्यू झालाय. काल स्फोटानंतर जखमींना नायर रुग्णालयात नेण्यात आलं होतं, मात्र त्यावेळी डॉक्टरांनी रुग्णांकडे दुर्लक्ष केलं. 1.5-2 तास त्यांच्याकडे कुणीच पाहिलं नाही. त्यांना प्राथमिक उपचार सुद्धा पटापट करायला हवे होते, ते झाले नाहीत. नायरमधील डॉक्टरांचा हलगर्जीपणा न्यूज 18 लोकमतनं समोर आणला. त्यानंतर रुग्णालयाच्या अधिष्ठातांनी उपचार करण्याचं आश्वासन दिलं, पण चिमुकल्यावर वेळीच उपचार झाले नाहीत. चिमुकला वेदनेत विव्हळत असताना सुद्धा डॉक्टरांना पाझर फुटला नाही. जर चिमुकल्यावर वेळीच उपचार झाले असते तर चिमुकल्याचे प्राण वाचले असते. त्यामुळे चिमुकल्याच्या मृत्यूला जबाबदार कोण असा प्रश्न नक्कीच उपस्थित होतोय.
काल नायर रुग्णालयामध्ये उपचारासाठी तडफडत असणाऱ्या बालकाची व्यथा सोशल मीडियातनं व्हायरल झाली. या लहान बालकासोबत त्याचे कुटुंबीय सुद्धा भाजले गेले. ज्या घरामध्ये ते राहत होते त्या ठिकाणी सध्या आपण आहोत. अगदी लहान असा जिना आहे हा आणि या घरामध्ये गेली 5 वर्ष हे कुटुंब भाड्याने राहत होतं. आई, वडील, एक लहान बाळ ज्याचं वय 1 वर्षापेक्षाही कमी होतं, त्याला उपचार नायर रुग्णालयामध्ये मिळाले नाही आणि त्याच्यामुळे त्याचा जीव आज गेलेला आहे. या परिसरामध्ये राहणारे नागरिक आपल्यासोबत आहेत. खरं तर हे कुटुंब नेमकं किती वर्ष इथे होतं, कशा पद्धतीनं ते राहत होते, स्फोट झाला तेव्हा नेमकं काय घडलेलं?
काय घडलं म्हणजे तो धमाकासारखा आवाज आला त्यांचा.
स्फोट नाही झाला. हा.
झोपेतच होतो आम्ही, उठलो लगेच, मग लगेच खाली, माझे मिस्टर खालीच होते. मग त्यांनी जरा आवाज आला ते लगेच बाहेर आले. अचानक झालंच काय, मग ते बाहेर बघायला गेले तर बघितलं तर जळतं पूर्ण आगातून तो बाहेर आला, खाली पडला इथं. तेव्हा तेवढा मी आग बुजवायला गेली. माझ्या मिस्टरांनी ती ही बाजूला होती ना शेजारी, ती पोरगी गेली.
या घटनेनंतर काय म्हणजे किती भयानक परिस्थिती होती?
या म्हणताना तो माणूस एकदम इथं असं सरळच उभा राहिला होता, एकदम सगळा पूर्ण जळला होता, अंगावर कपडा नव्हता, काय नव्हता त्याच्या.
असा उभे राहिला होता तो माणूस आणि ती बाई बाहेर उभी राहिली होती आणि मूल वरती होतं, बारकं मूल. मग एका माणसाला सांगितले माझं बाळ भाजतंय, माझ्या बाळाला घ्यावा म्हणून. मग त्या माणसानं बाळाला हिच्या हातात दिलं, या मुलीच्या हातामध्ये. मग हिनं तिथं नेली ना आणि त्याला कपडा बिपडा गुंडाळून त्या आईच्या हातात नेऊन दिली.
खूप बेकार होती त्याची, तो रडत होता का.
काही बोलायचे शब्द येत नाहीये, काय बोलायचं काय नाही बोलायचं ते आम्ही असं दिसत बघितलेत ना, त्यामुळे असं तोंडाने निघत नाहीये का. आणि आम्हाला रात्रभर झोप नाही, आम्ही असं जगून बसलेलो, आम्ही असं रात्रभर असं जगून बसलेलो.
आम्ही जेवलो पण नाही आम्ही उपाशी आहे कालपासून. त्या पोराचा विचार करून करून आम्हाला झोप पण नाही रात्रभर. तो मुलगा कसा आहे कसा नाही हे विचार करत होतो आम्ही. तो मुलगा शेवटी ते 3.5 महिन्याचा पोरगा बेकार वाटला आम्हाला.
प्रशासनाच्या वैद्यकीय सोयी सुविधा ज्यांच्या हातात आहेत अशा अनेकांच्या दिरंगाईमुळं त्यांचं नुकसान झालं. यांच्यातल्या अनेकांच्या डोळ्यामध्ये आपल्याला अश्रू दिसत आहेत. खरं तर ज्या यंत्रणांच्या भरोशावरती त्या वैद्यकीय सोयी सुविधांना आपण देवतुल्य मानतो, अशा अनेक महिला किंवा ज्या कोणी वैद्यकीय सोयी सुविधा देणारे कर्मचारी तिथे होते त्यांनी कदाचित मदत केली असती तर आज हा दिवस ओढावला नसता. दुर्घटना अनेक ठिकाणी होतात, परंतु नायर रुग्णालयासारख्या टर्शरी केअर हॉस्पिटलमध्ये जर ही स्थिती असेल तर मुंबई महानगरपालिका याबाबतीत काय कारवाई करते हे बघणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह मी सुस्मिता भदाणे पाटील, news18 lokmat, Mumbai.
Nair रुग्णालयातील धक्कादायक व्हिडिओ समोर आला. न्यूज 18 लोकमतची टीम थेट घटनास्थळी पोहोचली आणि या भयानक घटनेनंतर वास्तव काय हे आपण पाहिलं. आनंदपुरी यांच्या कुटुंबातील सगळे सदस्य गॅस सिलेंडर स्फोटात भाजले, त्यांचा संसार जळून खाक झाला. 5 महिन्यांपूर्वी जन्माला आलेल्या बाळाला रुग्णालयात उपचार मिळाले नाहीत, उशीर झाला, त्यामुळे दुर्दैवी या बाळाचा मृत्यू झाला. या घटनास्थळाविषयी अधिक माहिती दिली आमच्या प्रतिनिधी सुष्मिता भदाणे पाटील यांनी.
काल नायर रुग्णालयामध्ये उपचारासाठी तडफडत असणाऱ्या बालकाची व्यथा सोशल मीडियातनं व्हायरल झाली. या लहान बालकासोबत त्याचे कुटुंबीय सुद्धा भाजले गेले. ज्या घरामध्ये ते राहत होते त्या ठिकाणी सध्या आपण आहोत. अगदी लहान असा जिना आहे हा आणि या घरामध्ये गेली 5 वर्ष हे कुटुंब भाड्याने राहत होतं. आई, वडील, एक लहान बाळ ज्याचं वय 1 वर्षापेक्षाही कमी होतं, त्याला उपचार नायर रुग्णालयामध्ये मिळाले नाही आणि त्याच्यामुळे त्याचा जीव आज गेलेला आहे. या परिसरामध्ये राहणारे नागरिक आपल्यासोबत आहेत. खरं तर हे कुटुंब नेमकं किती वर्ष
असं जगून बसलेलो
आम्ही उपाशी आहे कालपासून. त्या पोराचा विचार करून करून आम्हाला झोप पण नाही रात्रभर. तो मुलगा कसा आहे कसा नाही हे विचार करत होतो आम्ही. तो मुलगा शेवटी ते 3.5 महिन्याचा पोरगा बेकार वाटला आम्हाला.
अत्यंत धक्कादायक ही घटना आहे. व्हिडिओ समोर आल्यानंतर त्याच्याविषयी अनेक प्रश्न आम्ही विचारले. या नायर रुग्णालयाचे अधिष्ठाता न्यूज 18 लोकमतशी बोलले. ते म्हणाले की आम्ही या सगळ्या व्हिडिओची दखल घेऊ, जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाईल. बर्न ऑफिसर हे जे आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहेत ते बर्न ऑफिसर आणि बर्न वॉर्डमधल्या नर्स आहेत. त्या तिथं शिकाऊ डॉक्टर्स नव्हत्या किंवा नर्स नव्हत्या, तर ते तिथं कामावर रुजू असलेले, त्यावेळेला ड्युटीला असलेले ऑफिसर्स होते आणि त्यांनी तात्काळ दखल घेणं गरजेचं होतं. पण या 4 भाजलेल्या पेशंट्सची दखल घेतली गेली नाही. एक चिमुकलं बाळ रडत होतं जोरजोरात, व्हिडिओमध्ये आवाज सुद्धा येतोय त्याचा. कुणाचं तरी हृदय कापलं जाईल इतका तो वेदनेचा आवाज आहे, पण त्याकडे लक्ष दिलं गेलं नाही. साधारण 1.5-2 तास तरी उशीर झाला या सगळ्यांना उपचार मिळायला. मग नंतर नायर रुग्णालयामधनं कस्तुरबात नेण्याचे प्रयत्न सुरू आहेत, अशा सगळ्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोचल्या होत्या. पण अखेर चिमुकल्याचा आज मृत्यू झालेला आहे. आता बातमी पाहणार आहोत साहित्य संमेलनाच्या वादाची. साहित्य संमेलन आणि वाद आता हे समीकरणच झालंय. नाशिकमध्ये होत असलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनातही वादाची ठिणगी पडली. संमेलनाच्या निमंत्रण पत्रिकेत विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस, केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांचं नाव नसल्यामुळे नाशिकचे महापौर सतीश कुलकर्णी यांनी आयोजकांची कानउघाडणी केली. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना नेत्यांचा संमेलनात भरणा असल्यानं महापौर सतीश कुलकर्णी यांनी नाराजी व्यक्त केली. साहित्य संमेलनाच्या निमंत्रण पत्रिकेवरून मोठा वाद निर्माण झाला. निमंत्रण पत्रिकेत भाजपच्या नेत्यांची आणि स्थानिक मंत्र्यांची नावं न टाकल्यानं नाशिकच्या महापौरांनी साहित्य संमेलनावर बहिष्कार टाकला.
सगळ्यांना तुम्ही बोलवलं आणि मुळात असं आहे, त्या बोलवण्याबद्दलही आमचं काही म्हणणं नाही, परंतु तुम्ही सगळ्या ह्या गोष्टी जाणीवपूर्वक करतात तर ते बरोबर नाही ना. भारतीय जनता पार्टीलाच तुम्ही मला निमंत्रण देता, मी महापौर मला निमंत्रण देणंच आहे तुम्हाला. शेवटी महापौर महापालिकेचा की कोणी असो त्याला निमंत्रण देणंच आहे, पण तुम्ही म्हणजे अत्यंत जाणीवपूर्वक तुम्ही अशा गोष्टी करता ते बरोबर नाही.
परिस्थितीची जाणीव करून द्या. यासाठी या साहित्य संमेलनासाठी मी प्रेस घेतलेली आहे. तुम्ही जर जागे झाले नाही तर मी दररोज प्रेस घेईल आणि तुम्ही जिथं चुकाल तिथे तुम्हाला ठोकल्याशिवाय सोडणार नाही, कारण की पुस्तक मी बी लिहिलेलं आहे.
तुमचे हजारो पुस्तक झाले असतील तर त्यांना तुम्ही बाजूला ठेवताय आणि ज्यांचा काही त्याचा सहभाग नाही असे तुम्ही जर फक्त तिथे राजकीय म्हणून भूमिका बजावणार असेल तर राजकीय पक्षांच्या देखील सगळ्यांना सहभागी करा.
या सगळ्या घडामोडींसह बातमी आणि बरंच काही या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. news18 lokmat सगळ्या प्रेक्षकांना आवाहन मात्र नक्कीच करेल की ओमायक्रॉनच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा काटेकोरपणे कोरोनाच्या त्रिसूत्रीचं पालन करा. घरातून बाहेर पडाल तेव्हा मास्क लावा, सॅनिटायझर स्वतःजवळ बाळगा आणि सोशल डिस्टन्सिंग पाळा. इथेच थांबतोय. पहा फक्त news18 lokmat.